अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नृसिंहवाडी येथील भगवती कृष्णा वेणी माता की जय या जयघोषात सवाद्य मिरवणुकीने कृष्णा वेणी मातेच्या उत्सवास सुरुवात झाली असून या उत्सवास शंभर वर्षांहून अधिक काळाची परंपरा असून पुढे दहा दिवस हा उत्सव चालणार आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी या उत्सवाची सुरुवात केली असून कन्नडकी नावाच्या नदीतून वाहत आलेल्या दुर्मिळ वृक्षापासून ही एकसंधी मूर्ती बनलेली आहे. पहाटे साडेपाच वाजता मूर्तीचे किरीट व पाच वाजता गाजत मुख्य मंदिरातून मानकरी सचिन कागलकर यांच्या घरी आणण्यात आला. येथे काल रात्रीपासून मूर्तीस नऊवारी साडी व वेशभूषा केली होती. येथे पहाटे या मूर्तीची पूजा करण्यात आली. सहा वाजता सवाद्य मिरवणुकीने मूर्ती मुख्य मंदिरात जाण्यासाठी निघाली. या मार्गावर संस्कार भारतीमार्फत आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. तसेच सुवासिनीमार्फत ओवाळण्यात येत होतं. मुख्य मंदिरात मूर्तीचं आगमन झाल्यानंतर परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज मठ समोर उपस्थित ब्रह्मवृंदामार्फत घोरात कष्टात स्तोत्र म्हणण्यात आलं. येथील मुख्य दरवाज मंदिराच्या उत्तरेला भव्य अशा मंडपात या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मिरवणुकीत बँड लेझिम यांचा समावेश होता. मंडळ कमिटी व दत्त देवस्थानमार्फत भजन, कीर्तन, प्रवचन, गायन, होम हवन यांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिर परिसरात वरील बाजूस अनेक महिलांमार्फत ओटीची दुकाने थाटण्यात आली आहेत. रथसप्तमीचं औचित्य साधून घराघरात अग्निनारायण यांची पूजा करण्यात आली. तसेच यावरती मडके ठेवून दूध उतू घालण्यात आलं. ज्या दिशेला दूध उतू जातं तिकडे जास्त प्रमाणात पाऊस पडतो अशी श्रद्धा असून अनेक घरात लहान मुलांना बोरन्हाण घालण्याचा कार्यक्रम पार पडला. या विविध कार्यक्रमाचा लाभ भक्त मंडळी यांनी घ्यावा असं आवाहन उत्सव कमिटी व दत्त देवस्थान मार्फत करण्यात आलं आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता पाहत रहा.